नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हे शेतीला जोड व्यवसाय म्हणून पोल्ट्री व्यवसायाकडे वळलेले आहेत आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पोल्ट्री विषयक माहिती जी आहे ती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की पोल्ट्री व्यवसाय करत असताना आपल्या पक्ष्यांमध्ये होणारी मरतूक टाळण्यासाठी कशा प्रकारे नियोजन करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, पोल्ट्री व्यवसायामध्ये पक्ष्यांची मरतूक टाळायची जर असेल तर त्यावर आपल्याला अचूक नियोजन करून त्या नियोजनावर भर देणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामध्ये आपल्याला व्यवस्थापन करत असताना ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींचा सांगोपांग विचार करून त्यावर जर आपण भर दिला तर निश्चितच चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला पोल्ट्री व्यवसायातून मिळू शकतो. कारण यामध्ये उत्पादनापेक्षा खर्चाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यात जर पक्ष्यांची मरतूक जर झाली तर निश्चितच आपल्याला ते परवडण्यासारखं नाही. तर आपल्याला वर्षाकाठी सरासरी 5 बॅच घेऊ शकतो, अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे. आणि पक्ष्यांची बॅच गेल्यानंतर आपण कोंबडी खत जे आहे ते काढून घेतो. त्यामध्ये आपल्याला रोगप्रतिकारक उपाययोजना म्हणून आपण शेड जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. शेड निर्जंतुकीकरण केल्यानंतर चुन्याचा वापर करायचा आहे आणि सर्व शेड जे आहे त्याचं आपण फॉगिंगद्वारे फवारणी करून घ्यायची आहे आणि शेड चांगलं आपलं निर्जंतुक करून घ्यायचं आहे. शेडमध्ये आपण भाताचा, तुसाचा वापर करू शकतो, जेणेकरून शेड आपलं स्वच्छ होईल. खाद्याची भांडी, इतर साहित्य स्वच्छ करायचे आहेत आणि भांडी देखील आपल्याला निर्जंतुक करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं जे आहे ते पक्ष्यांना जे आहे ते बाधा होणार नाही. जेव्हा आपल्याला शेडमध्ये पक्षी येतात तेव्हा पक्षी आल्यानंतर पहिले 3 दिवस आपल्याला पक्ष्यांना गूळ आणि पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पक्ष्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. लहान पक्ष्यांना आपण प्रतिजैविक म्हणून औषध सायंकाळी 3 दिवस दिलं तर चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला दिसून येतो. जसजसं पक्षी मोठे होत जातात तसतसं आपल्याला जागा त्यांना अधिक द्यावी लागते. त्यासाठी आपल्याला अधिक जागा उपलब्ध करून देणे क्रमप्राप्त ठरते. तर त्यांना अधिक जागा करून देणे अतिशय महत्त्वाचं आहे. शेडमधील वातावरण आपण स्वच्छ ठेवायचं आहे, प्रसन्न ठेवायचं आहे आणि त्यामुळं पक्ष्या जे आहे ते पक्ष्यांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहण्यास या ठिकाणी मदत होते.
पक्ष्यांच्या जी विष्ठा असते ते विष्ठामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी शेडमध्ये पसरते. यासाठी आपण वेळोवेळी जी विष्ठा आहे ती काढून घेणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर यासाठी आपल्याला दररोज भाताचं तूस आपण त्या ठिकाणी हलवू शकतो, जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुर्गंधी येणार नाही. पिल्लांना पहिली लस आपण 7व्या दिवशी देऊ शकतो, दुसरी लस 14व्या दिवशी, तर तिसरी लस 21व्या दिवशी आपण पाण्यातून देऊ शकतो. लसीकरण करताना 6 तास अगोदर आणि 6 तासानंतर साधे पाणी पक्ष्यांना देऊ शकतो. दररोज 2 वेळा खाद्य द्यायचं आहे आणि सकाळी 7:30 व सायंकाळी 5 वाजता आपण पक्ष्यांना खाद्य जे आहे ते द्यायचं आहे. करार केलेल्या कंपनीकडूनही पक्ष्यांना खाद्य आणि आरोग्यासंदर्भात चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन कंपनीकडून आपल्याला मिळू शकतं. त्यांची मदत आपण वेळोवेळी घेऊ शकतो. तर आपण शेडच्या चारही बाजूंना 200 मायक्रॉन प्लास्टिक कागदाचा वापर जर केला तर निश्चितच आपल्याला जे तापमान आहे ते तापमानापासून पिल्लांचं संरक्षण होईल आणि मरतूकचं प्रमाण जे आहे ते कमी होईल. आणि वातावरणानुसार आपण शेडमधील तापमानाचं योग्य नियोजन करायचं आहे. जसं की उन्हाळा, हिवाळा, पावसाळा याप्रमाणे ऋतुमानानुसार आपण तापमानाचं योग्य नियोजन करायचं आहे. जर योग्य नियोजन केलं तरच आपली मरतूक या ठिकाणी थांबू शकते. करार पद्धतीमुळे एक ठरलेला दर मिळतो, त्यात आपल्याला फारसा बदल होत नाही, त्यामुळे चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. पोल्ट्रीतील प्रत्येक काम आपण वेळेवर करण्यावर भर द्यायचा आहे. त्यामुळं पक्ष्यांची वाढ चांगली होते, मरतूक कमी राहून आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होत असते. आणि पक्ष्यांना खाद्य देत असताना ठरलेल्या वेळी आपण त्याच वेळी खाद्य जे आहे ते द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला रोज 2 वेळा खाद्य द्यायचं आहे, सकाळी 7:30 वाजता आणि सायंकाळी 5 वाजता ठरलेल्या टायमालाच आपण पक्ष्यांना खाद्य द्यायचं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा तोटा आपल्याला या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे योग्य नियोजन करून आपण जर पक्ष्यांना खाद्य दिलं तर आपली मरतूकसुद्धा थांबेल आणि आपला फायदासुद्धा चांगल्या प्रकारे होईल. तर ह्या गोष्टी लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे अचूक नियोजन जर आपण केलं तर निश्चितच पोल्ट्री व्यवसायामध्ये आपण टिकून राहू शकतो, कारण यामध्ये खर्च खूप आहे आणि तो खर्चावर आपल्याला योग्य व्यवस्थापन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये मरतूक रोखणे अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण मरतूक रोखली तरच आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा यातून मिळू शकतो. तर तुम्हीसुद्धा जर पोल्ट्री व्यवसायामध्ये उतरला असाल आणि तुम्हाला हे मरतुकीविषयी जर काही अशा प्रकारची अडचण येत असेल तर अशा प्रकारे नियोजन करून आपण चांगल्या प्रकारचा फायदा जो आहे तो पोल्ट्री व्यवसायामधून मिळवू शकतो. तर योग्य नियोजन करणे अतिशय महत्त्वाचं आहे आणि पोल्ट्री व्यवसायामध्ये जे नवीन शेतकरी उतरू इच्छित असेल त्यांच्यासाठी हे खूप मार्गदर्शन जे आहे ते मोलाचं ठरणार आहे आणि यातून फायदासुद्धा चांगल्या प्रकारचा तुम्हाला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल ह्या व्हिडिओ बघण्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचा वेळोवेळी आपण जे आहे तो रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आमच्या चॅनलवर इतर व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्टला भेट द्या, तेथे तुम्हाला शेतीविषयक वेगवेगळ्या वर्गवारीतील व्हिडिओ पाहायला मिळतील. तेव्हा शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तेव्हा नमस्कार, धन्यवाद.